नमस्कार. एखाद्या माणसाचं स्वप्न साकार होणं म्हणजे काय असतं? एखाद्या माणसाने आयुष्यभर ध्येय म्हणून एखादी गोष्ट ज्यावेळेस घेतलेली असते, त्या ध्येयापूर्तीचं एक अत्युच्च परमोच्च अशा प्रकारचं शिखर गाठणं काय असतं, हे जर बघायचं असेल तर तुम्ही ठाणे शहरातील कोलशेत रोडवर जे Devram Laxman Bhoir Degree College आहे तिथे येऊन नक्की बघा. हे कॉलेज तयार केलं आहे श्री देवराम भोईर यांच्या संकल्पनेतनं आणि देवराम भोईर जे ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते होते, गेले जवळपास 6 ते 7 टर्म ते ठाणे महानगरपालिकेचे नगरसेवक आहेत आणि यापेक्षाही जास्त म्हणजे या संपूर्ण परिसरामध्ये देवराम भोईर यांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग आहे. घराघरामध्ये पोचलेले नेते म्हणजे देवराम भोईर आहेत. पण ते जे पोचले आहेत हे त्यांच्या कार्यामुळे पोचले आहेत आणि ॲट the same time Bhoir साहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न साकारलं आहे आणि इथे कोलशेत परिसरामध्ये अत्यंत भव्य अशा प्रकारचं हे Devram Laxman Bhoir Degree College सुरू झालेलं आहे. आणि या डिग्री कॉलेजचे जे प्रणेते आहेत, जे संकल्पक आहेत, ज्यांनी हे स्वप्न बघितलं, ज्यांनी हे स्वप्न सत्यात उतरवलं, ते नाना आणि आमचे देवराम भोईर या ठिकाणी आहेत. नाना, सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
नमस्कार. Thank you sir.
मी स्वतः बघत होतो, तुम्ही ज्यावेळेस आपली Balkumची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये मी बघायचो, त्या शाळेचे अनेक कार्यक्रम मी अटेंड केलेले आहेत. तिथे तुम्ही मुलांचं कौतुक करायचे, मुलांना तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी, संजय दादांच्या वाढदिवसाच्या दिवशी वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये तिथे मुलांचं कौतुक करायचे आणि प्रत्येक वेळेस तुमचं एक स्वप्न असायचं की नितीन, मला खूप सुंदर अशा प्रकारचं कॉलेज सुरू करायचं आहे. तुमचं हे कॉलेजचं स्वप्न साकार झालेलं आहे. काय सांगाल, काय वाटतंय, संकल्पपूर्तीचा आनंद वाटतोय?
नाही, याच्या पाठीमागं असं आहे की नितीन, मी 86ला जेव्हा पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेला आमच्या भागामध्ये अशा प्रकारच्या नागरिक सुविधा नव्हत्या त्या ठिकाणी. बऱ्याचशा प्रकारचा स्लम एरिया होती आणि प्लस आमचा गाव खातं होतं. त्या स्लम एरियामध्ये शिक्षणाचा पाया कुठेही मजबूत झाला नव्हता. अशाला मी निवडून आल्यानंतर मला असं वाटलं त्यावेळेला की आम्हाला आमच्या वडिलांनी, आईवडिलांना शिक्षणाची फार मोठी संधी दिली होती, तर तेवढं शिक्षण आम्हाला घेता आलं नाही. परंतु आपल्या परिसरातील ज्या लोकांनी आपल्यासाठी मोठे योगदान दिलेलं आहे आणि आपला शून्यातून विश्व करण्याच्या दृष्टिकोनात आपल्याला निवडून दिलेलं आहे, अशा मुलाला आपण काय चांगलं का भरीव काम करायचा माझा होता, माझा मानस होता. तो आज या ठिकाणी आम्ही प्रगतीपथावर आम्ही आज आलो होतो त्या ठिकाणी.
एक्झॅक्टली.
आणि आम्ही या ठिकाणी प्रगतीपथावर आल्यामुळे पहिल्यांदा मी ठाणे महानगरपालिकेच्या दोन शाळा माझ्याकडे ताब्यात घेतल्या होत्या. शाळा क्रमांक 60 आणि शाळा क्रमांक 112.
या दोन वर्ग शाळा माझ्याकडे आले असताना त्याच्यातून मी फार मोठं एक पुढं नाव एक कमवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आमच्या विद्याप्रसारक संस्थेचे विद्यालय Balkum 1977ला स्थापन झाले आणि त्यापासून त्याच्या ते त्या ठिकाणी कार्य करत होते. पण अशा प्रकारच्या नागरिक सुविधा नव्हत्या. त्या मुलांसाठी पावसाळ्यामध्ये छप्पर नव्हतं आणि अशा चाळी सिस्टीम असल्यामुळे त्या ठिकाणी 77पासून तर 99पर्यंत मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेत होते. पाऊस आला का मग सोडून द्यायचे, पाऊस आला का पाणी भरायचं, अशी त्या ठिकाणी स्थिती होती.
बरोबर.
आणि त्या ठिकाणी ती तशा स्थिती असल्यामुळे त्या ठिकाणी फार त्या लोकांना मोठं संस्थेच्या लोकांना एक उणीव भासली की अशा प्रकारचा हा भरीव काम अशा प्रकारची या ठिकाणी संस्थेला पुढं न्यायचं असेल तर त्या ठिकाणी अशी कोण व्यक्ती असेल, आपण स्थानिक नगरसेवक म्हणून देवराम भोईर यांच्याकडे पाहावं. आणि त्यावेळेला माझ्याकडे पाहिल्यानंतर ते माझ्याकडे आले. पण मला नितीन भाऊ असं होतं प्रश्न या ठिकाणी की एवढी मोठी जबाबदारी आपण घ्यायची, फार मोठी पेलवली पाहिजे आपल्याला.
बरोबर.
कारण आता संस्था अशी आहे की ती पडीत झाली संस्था आहे. त्या पडीत झाल्या संस्थेला आपण जर पूर्ण उभारणी करायची असेल फार मोठे कष्ट करावे लागतील.
खरंच अगदी दिसतात कष्ट आहे.
हा, आणि त्यामुळे अशी परिस्थिती झाली की मी पहिल्यांदा होकार तिथे दिलं नव्हतं. आणि मग त्या ठिकाणी सर्व लोक सांगायचे नाही ना तुम्ही आता काय तर करा या ठिकाणी, आता शेवटी संस्था वाचवायची असेल तर तुमच्याशी पर्याय नाही. मग ती तो कारभार हातामध्ये घेतल्यानंतर त्या ठिकाणी मग मी अध्यक्ष झालो आणि 2000 साली अध्यक्ष झाल्यानंतर ही सर्व जबाबदारी माझ्याकडे पडल्यानंतर मग महानगरपालिकेच्या माध्यमातून काही लोकांच्या मध्ये अशा प्रकारच्या मोठ्या मोठ्या बिल्डर्स लोकांच्या मध्ये आपण अशा प्रकारची एक सहानुभूती दिली होती. कोणी आला का या ठिकाणी आपण त्याला पाण्याचं कनेक्शन द्यायचं, कोणा काय अडचण असेल त्या सोडायचं. आणि अशा पद्धती सोडत असताना त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं होतं की भोईसाहेब तुम्ही आमच्याकडे काय मागत नाही, काय नाही करत. मला म्हटलं काही इच्छा नाही ठिकाणी, माझे जलाराम बाप्पा आहे ते जलाराम बाप्पा माझे सर्व ते देखभाल करतात, त्यामुळे तुम्हाला जरूर पडली तर तुम्ही सांगा त्या ठिकाणी. त्यावेळेला ही संस्था शाळा बांधण्याकरता घेतल्यानंतर मी या सर्व मंडळीकडे गेल्यानंतर त्यांनी भरीव त्या ठिकाणी अशी मदत केली त्या ठिकाणी.
मदत केली. बरोबर.
आणि मदत साधारण त्या ठिकाणी अशा प्रकारची मदत त्या ठिकाणी ही 1.5 कोटीच्या आसपास मला त्यांनी मदत केली.
हां.
आणि पहिली संस्था आम्ही पहिली ती इमारत बांधत गेलो आणि थोडंसं त्या ठिकाणी मला थोडीशी पैशात चणचण भासली. मग त्यावेळेला बाहेरल्या कंपनीचं मी 2-3 अग्रीमेंट केले होते आणि ते अग्रीमेंट केलं असताना त्यांचंही असं म्हणणं होतं की तुम्ही आमच्याकडे काहीतरी घ्या म्हणून. मी त्यावेळेला सांगितलं की मला आवश्यकता नाही तुमच्या पैशांची, मी तुमच्याकडे येतो, माझ्या कामगार लोकांचं भलं झालं तर मला बाकीच्या तुमच्याकडे पैशाची आवश्यकता नाही. तर ते माझी हा चालू शाळेचं काम चालू होतं, तर त्याला बोललो अशा प्रकारचं तुम्हाला जर त्याला हे करायचं असेल तर ते माझ्या शाळेला मदत करा. मग त्यावेळेला त्याने शाळेला 75 लाख रुपये मदत केली.
क्या बात है.
आणि त्यानंतर आमचं ते कमसे कम साधारणतः 1.25 कोटीचं 2.25 कोटी 2.25 कोटीचं काम मी त्यावेळेला केलं त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर ही ती संस्था उदयाला आली.
बरोबर.
आणि त्यापासून माझं स्वप्न होतं की आपल्याला या ठिकाणी नुसतं प्रार्थना नको, माधवी नको या ठिकाणी, मला या ठिकाणी कुठे डिग्री कॉलेजचे मला कुठे मला विचार करायला पाहिजे त्या ठिकाणी.
हं.
मी हा विचार केला. मग त्यावेळेला 2000 साली मला त्यावेळेला आदरणीय सन्माननीय गणेश नाईक साहेबांनी फार मदत केली आणि मला ज्युनियर कॉलेजची मान्यता दिली.
हं. हं.
2000 सालापासून तर 2000 साधारणतः 16पर्यंत मी सर्व प्रयत्न करत होतो. त्याच्यात मग पूर्णपणे माझ्या डिग्री कॉलेजचा मी संपूर्ण तपशील तयार केलं आणि ते संपूर्ण शासनाकडे सादर केलं.
हं.
पण तशा प्रकारची मान्यता मिळाली नव्हती. परंतु ज्यावेळेला 2021 साली ज्यावेळेला मला ते उच्च शिक्षण अधिकारी मंत्री सन्माननीय उदय सामंत ह्यांचा माझा फार जवळचा संबंध होते.
हं. सामंत.
त्यामुळे मी अचानक त्याच्याकडे फाईल घेऊन गेलो.
हं.
घेऊन गेला तर त्यांनी मला लांबलं बघितलं त्यावेळेला. पण अशा प्रकारचे एक एवढ्या मोठ्या मंत्री महोदयांना आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याची पटकन असं आठवण पडावी आणि मला बोलवलं.
हं.
मला विचार, नाना तुम्ही का आलात? तर साहेब म्हटलं अशी अशी परिस्थिती आहे की माझ्या याला ज्युनियर कॉलेजमध्ये सुरू आहे, मला सिनियर कॉलेजमध्ये काही नसल्यामुळे त्या ठिकाणी कृपया आम्ही ही फाईल आणली, ती तुम्ही तपासून बघा.
हं.
आणि मला त्यांनी मनात दिलीत तर त्या भागातल्या गोरगरीब लोकांना मला शिक्षण फार देता येईल त्या ठिकाणी, त्या दृष्टीने प्रयत्न करा. त्यांनी पाहिल्यानंतर मला 8 दिवसात त्या फाईलला मंजुरी दिली आणि मंजुरी दिलं त्यापासून तर आतापर्यंत आता डिग्री कॉलेज सुरू झाले त्या ठिकाणी.
क्या बात! वॉव! हां. आणि एवढी मोठी अतिभव्य अशा प्रकारची.
आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की आता त्याच जुन्या संस्थेमध्ये आपण राहावं, जे 20 वर्षापूर्वीची बांधलेली इमारत त्याच्यामध्ये राहावं असं मला वाटलं की आपण काय मुलांना कुठे चांगल्या ठिकाणी न्यावं म्हणून.
हं. हं.
त्याला आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यासमोर मी संपूर्ण प्रस्ताव ठेवला त्यांना, साहेब मला असं असं मला माझ्या भागातमध्ये करायचं आहे, तर आपल्याकडे राखीव भूखंड जे त्या ठिकाणी आहेत ते राखीव भूखंड आमच्याकडे दिलं तर आपण त्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी डेव्हलप करता येईल आणि त्याच्यामध्ये अशी डिग्री कॉलेज चालू करता येईल.
हं. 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 हं.
त्यामुळे ते
हं.
सांगितल्यानंतर त्यांनी ताबडतोब मला उचल केली आणि मला या महानगरपालिकेची ही इमारत बांधून तयार झाली इमारत ही शिंदेसाहेबांनी माझ्या संस्थेत देण्याचं मान्य केली.
हं. हं. हं.
महासभेचे ठराव हे सगळं ते सगळं केल्यानंतर आज मला ती प्रगतीपथावर या ठिकाणी आली. त्याच्यानंतर लास्टच्या अंतिम टप्प्यामध्ये ज्या वेळेला पुन्हा महानगरपालिकेच्या महासभेवर गेली आणि त्यावेळेला साधारणतः मला 11 ते 12 लाख रुपये मला वार्षिक भाडं सांगितलं होतं.
हं. हं.
तर शिंदेसाहेबांच्याकडे पुन्हा गेलो मुख्यमंत्री साहेबाच्या आणि त्याला सांगितलं, साहेब अशी अशी माझी ऐपत नाही त्या ठिकाणी द्यायची.
हं. हं.
मग तू तुझं म्हणणं काय देवरा? आता मला काय तू शासनात मला माफ करून द्यावं म्हणजे मला करता येईल.
हं. हं.
मी खरोखर मी मनापासून अंतःकरणापासून मुख्यमंत्र्याचं कौतुक करतो की माझ्यासारख्या माणसाला जे त्यांनी एवढी मोठी मी नजर ठेवली आणि माझ्या कॉलेजला 1 रुपया नामन भाताने मला दिली आणि शासनाचा ठराव पण माझ्याकडे दिलं.
हं. हं. हं.
त्यापासून आम्ही प्रगतीपथावर आलो आणि संपूर्ण त्या ठिकाणी नवीन इमारत तयार करायची, संपूर्ण आतमध्ये सर्व मॉडिफिकेशन करायचं. त्यावेळेला आमच्या सोबत संजयजी भोईर आणि त्यांच्या सर्व सहकार्याने फार मोठं एक योगदान दिलं.
हं. हं.
फार फार मोठं या ठिकाणी आर्थिक त्याचा कसलाही विचार न करता साधारणतः या ठिकाणी 4 ते 5 महिन्यामध्ये ही संपूर्ण तयार केली. आणि मग त्या ठिकाणी मग साहेबांच्याकडे मी गेलो. साहेबांना सांगितलं की तुमच्या हस्ते माझ्या ह्या शाळेचं कॉलेजचं उद्घाटन केलं.
हं. उद्घाटन करा.
ते उद्घाटन आज झालं.
बरोबर. एकंदर अतिशय भव्य अशा प्रकारची ही इमारत आहे. नानांनी आत्ता संपूर्ण प्रवास सांगितला. 1977पासून जी Balkum इथली संस्था होती ती सुरू झाली आणि मग हळूहळू हळूहळू प्रवास करत आता या भव्य अशा प्रकारच्या इमारतीमध्ये हे Devram Laxman Bhoir कॉलेज सुरू झालेलं आहे, डिग्री कॉलेज सुरू झालेलं आहे. सर, नाना सांगा की जवळपास 11 वर्ग खोल्या या ठिकाणी आहेत आणि काय स्वप्न आहे तुमचं आता या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी काय काय करताय तुम्ही इथे?
ह्या भागामध्ये ह्या कॉलेजच्या माध्यम, डिग्री कॉलेजच्या माध्यमातून मला ठाणे शहरामध्ये असलेले जे काही कॉलेज आहेत त्यांच्याकडे जे काही आपले विषय आहेत तशा प्रकारचे त्याच्यापेक्षा जास्त विषय मला इथं आणून आणि मुलांना देऊन त्या ठिकाणी या विभागातील मुलांना हा भाग सोडून न जाता त्यांनी ह्याच ठिकाणी शिक्षण घ्यावं हा माझा उद्देश आहे.
हं. हं. बरोबर. हं.
आजकाल तुम्ही पाहता या ठिकाणी पुढच्या कॉलेजला गेल्यानंतर त्या ठिकाणी पालकांच्या वरती ॲडमिशनला गेला तरी जो अधिभार बसतो तो अधिभार माझ्या शाळेतल्या कॉलेजला बसणार नाही त्या ठिकाणी.
हं.
कारण माझ्या कॉलेजमध्ये आम्ही ठरवलं या ठिकाणी की गोरगरीब लोकांसाठी आपण उभी केली कॉलेज, त्या कॉलेजला तशा प्रकारचा कुठेही धक्का लागता कामा नये आणि लोकांनी असं बोलता कामा नये या ठिकाणी की आमच्या प्रकारे अशा प्रकारचं वामवाटं काय काही घेतलं गेलं तशी प्रकारे हा इथे होणार नाही या ठिकाणी.
हं. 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 ओके.
आम्ही आमचं तेवढं विचार करतो की कॉलेजमध्ये शिकवत असलेले प्राध्यापक आणि त्या प्राध्यापकांचा खर्च आणि त्याचबरोबर संस्थेला लागणारा जे काय मेंटेनन्स हा पण निघावा असा उद्देश आमचा आहे त्या ठिकाणी आणि तो आमचा प्रयत्न आहे.
हं. बरोबर. एक्झॅक्टली. बरोबर. म्हणजे जो सर्वसामान्य विद्यार्थी आहे त्याला परवडावं या दृष्टिकोनातून या ठिकाणी सगळी जी काही आर्थिक आखणी आहे ती करण्यात आलेली आहे. 11 वर्ग खुल्या या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहेत. अत्यंत अत्याधुनिक अशा प्रकारची कम्प्युटर लॅब, सायन्स लॅब या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. नाना, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर जे आपण बघतो आहे, या सगळ्या लॅब्स बघतो आहे, ते सगळं बघितल्यावर काय वाटतं?
मला असं वाटतं की त्या ठिकाणी आता या ठिकाणी की मला असं वाटतं की माझे जे स्वप्न होतं या ठिकाणी की आपण छोट्या शिशूपासून तर डिग्री कॉलेजपर्यंत माझे याच्यापासून तिथपर्यंत पोचावं, KG to PG स्वप्न होतं.
हं. हं. KG to PG.
मी अनेक वेळेला आमच्या पालक सभेमध्ये बोलून दाखवायचो की आम्ही लवकरात लवकर त्याचे KG to PG करणार आहोत. आणि ती PG केल्यानंतर या ठिकाणी मी संजय भोयरांना सांगितलं आमच्या मुलाला की थोडंसं रिक्वेस्ट केलं की बाबा आपल्याला जास्तीत जास्त कॉलेजला कसं त्या ठिकाणी बहुमान मिळेल त्या दृष्टीने प्रयत्न करा. तसं त्यांनी बहुमान केल्यानंतर आज या ठिकाणी मला अभिमान वाटतं या ठिकाणी संजय भोईर यांचं की त्यांनी केलेली ती त्या वाचनालय तो आज साधारण त्या ठिकाणी हजार हजार फुटाच्या वरती त्या ठिकाणी वाचनालय आणि तो 1000 फूट त्या ठिकाणी असा होता की त्या ठिकाणी आपल्या आपल्या कॉलेजच्या मुलांना त्या ठिकाणी त्या वाचनालयामध्ये येऊ नये, त्याच्या यावं आणि त्याच्याबरोबर त्या ठिकाणी बाहेरच्या देखील ठाणे शहरातले, ठाणे जिल्ह्यातले ज्यांना घरामध्ये अभ्यास करायची ज्यांना ते हे असेल त्यांनी आपल्या कॉलेजमध्ये त्या वाचनालयामध्ये यावं, अभ्यास करावं.
5000 स्क्वेअर फीटचं वाचनालय.
त्यांच्यासाठी जेवढी लागतील तेवढे पुस्तक आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत.
एक्झॅक्टली.
त्याचबरोबर कमसे कम 40 लाखाच्या या ठिकाणी आम्ही या ठिकाणी लॅब उभ्या केल्या आहेत, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तिन्ही.
बरोबर.
त्याचा देखील आमच्या इथे विद्यार्थ्यांना फायदा मिळू शकेल आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना बाहेर जाण्याची आवश्यकता पडणार नाही. याच्या भविष्यामध्ये याच्यापुढे आणखी चांगलं काम करायचं आहे त्या ठिकाणी, त्याच्यासाठी एवढी जागा उपलब्ध आहे. आणि त्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना रिक्वेस्ट केली आहे की तुमच्या या ठिकाणी मुख्यमंत्री निधीतून आणखी आम्हाला ह्या त्या ठिकाणी काही पैसे उपलब्ध केलं तर आम्हाला त्या दोन वरती दोन बाजू टाकून त्या ठिकाणी आम्हाला आणखी तुमच्या कारकिर्दीमध्ये लोकांना, विद्यार्थ्यांना बाहेर जाऊ नये ते प्रयत्न करणार आहे.
व्याप वाढवता येईल, विस्तार करता येईल. म्हणजे ही जी या ठिकाणची आत्ता नानांनी जे सांगितलेलं आहे, अतिशय आगळी वेगळी अशी संकल्पना आहे. जनरली कुठलीही लायब्ररी असते एखाद्या कॉलेजची, शाळेची, ती त्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त उपलब्ध असते. मात्र नानांचा दृष्टिकोन खूप व्यापक आहे. त्यांनी या ठिकाणी 5000 स्क्वेअर फीटची अत्याधुनिक अशा प्रकारची लायब्ररी सुरू केलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना घरामध्ये अभ्यास करण्यासाठी जागा नाही त्या विद्यार्थ्यांनी इथे यावं आणि अभ्यास करावा अशा प्रकारची योजना नानांनी सुरू केलेली आहे आणि ह्या परिसरातल्या अनेक विद्यार्थ्यांसाठी त्याचा निश्चितपणे खूप चांगला लाभ होणार आहे. या व्यतिरिक्त म्हणजे डिग्री कॉलेज म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्सच्या व्यतिरिक्तसुद्धा कौशल्य विकासची अनेक कोर्सेस त्यांनी या ठिकाणी आणलेले आहेत. आणि सर नाना, हे जे आहे तुमचं हा जो दृष्टिकोन होता की इथे नर्सिंग कॉलेजसुद्धा असावं, या ठिकाणी BMS असावं, या ठिकाणी हॉटेल मॅनेजमेंट असावं, या ठिकाणी फॅशन डिझायनिंग असावं, हे सगळे जे कोर्सेस तुम्ही या ठिकाणी आणता आहात, अर्थात हे हळूहळू येणार आहे पण तरीही येणार या सगळ्या गोष्टी. हा जो दृष्टिकोन आहे हा एक एवढा व्यापक दृष्टिकोन, तुम्ही खूप फिरत असाल, शिक्षण क्षेत्रात तुमचं खूप कार्य आहे, तर याविषयी सांगा थोडंसं.
नितीन भाऊ या ठिकाणी हा आमचा हा परिसर हा पूर्ण ग्रामीण परिसर आहे आणि पूर्ण मागास समाज आहे या ठिकाणी.
हं.
मागास समाज असल्यामुळे हे जे आता तुम्ही सांगितले ते कोर्स ते काय बाहेर जाऊन घेऊ शकत नाही त्या ठिकाणी.
घेऊ शकत, बरोबर.
आणि घेऊ शकत नसल्यामुळे आमची एक संकल्पना या ठिकाणी की हे सगळे हे कोर्स ठिकाणी हे आपल्या कॉलेजमध्ये आपण उभी करायची आणि जास्तीत जास्त या विभागातील मुलांना किंवा त्यांच्या पालकांना याचा लाभ व्हावा, हा जो आमचा व्यापक दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन आम्ही यशस्वी करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हं. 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 हं.
आणि त्याच्यामुळे त्याही लोकांना आम्ही जास्तीत जास्त त्या याच्यातून शिक्षण द्यायचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यामुळे त्या मुलाचे एक माझ्या भागातले अशा प्रकारचे जे विद्यार्थी आहेत, अशा प्रकारचे जे काही पालक आहेत त्यांना समाधान वाटलं पाहिजे की हे जे कोर्स या ठिकाणी सुरू केलं आणि त्या कोर्स माध्यमातून माझ्या मुलाला किंवा माझ्या मुलीला एक नवचैतन्य निर्माण होईल, हा माझा उद्देश आहे.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामुळे कुठं ना कुठे या ठिकाणी मुख्य माननीय या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जे काय स्वप्न होतं माझ्याबद्दल ते यशस्वी होऊ शकेल आणि मुख्यमंत्र्यांचं नाव ते मोठं होऊ शकेल.
एक्झॅक्टली. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे नुकतीच देवराम भोईर यांना डॉक्टरेट प्रदान करण्यात आलेलं आहे. त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काही कार्य त्यांनी उभं केलेलं आहे यासाठी हे कार्य उभं केलेलं आहे. हे डॉक्टरेट त्यांना प्रदान करण्यात आलेले आहे. यापुढे त्यांचा उल्लेख डॉक्टर Devram Laxman Bhoir असा होणार आहे. माझ्या मते नानावरची जी पाटी आहे ही बदलायला पाहिजे.
बरोबर आहे. लागेल लागेल 2-4 दिवसात लागेल.
आणि हे ना हे खूप त्यांचा प्रयत्न आहे, हा प्रयास आहे. हे गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी केलेली मेहनत आहे म्हणून त्यांना हे डॉक्टरेट प्रदान करण्यात आलेलं आहे. Balkum ग्रामीण भागामध्ये जिथे शिक्षणाचा गंधही नव्हता अशा ठिकाणी त्यांनी ते शाळा सुरू केली. तिथे मुलं शाळेत यायचे नाही, तिथे मुलांना आणायला सुरुवात केली. त्यांच्या पालकांना कधी रिक्वेस्ट करून, कधी दम देऊन, बरोबर, कधी रिक्वेस्ट करून, कधी दम देऊन सुद्धा मुलांना त्यांनी शाळेत आणायला सुरुवात केली.
बरोबर.
अनेकदा त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही ज्यावेळेस बसलेलो असतो त्यावेळेस खूप लोकं येतात आणि फी भरायला पैसे नसते. नाना त्यांच्या खिशातनं काढून पैसे भरतो, हे भर पण नंतर परत मला दे, तुला जमेल तसं. हे सगळं जे कार्य आहे ना, या कार्यामुळे मग त्यांना ही डॉक्टरेट मिळालेली एक शिक्षण क्षेत्रासाठी. नाना, डॉक्टर झाल्यानंतर कसं वाटतं आता?
मला या ठिकाणी आमच्या ह्या भागात म्हणजे ग्लोबल ह्युमन ही संस्था त्या तामिळनाडू संस्था आहे, त्याने साधारणतः एक वर्षभर ह्या विभागातली संपूर्ण चाचणी केली.
हम्म. हम्म. हम्म.
त्या चाचणी केल्यानंतर माझ्या सगळ्या माणसाची बायोडाटा मागितलं आणि त्यांनी माझी त्या ठिकाणी निवड केली.
हम्म. हम्म. हम्म.
माझी स्वप्नात पण नव्हतं की अशा प्रकारचं मी डॉक्टर डिग्री मला मिळेल आणि डॉक्टर डिग्री मिळून या ठिकाणी एक छोट्याशा कार्यकर्ता इतकं मोठा राष्ट्रीय सन्मान होईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या ग्लोबल ह्युमनची जी संस्था त्या ठिकाणी तामिळनाडूची, चेन्नईला हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण एकीने म्हणा त्या ठिकाणी की अशा प्रकारचे त्या ठिकाणी
हम्म.
रिटायर्ड मॅजिस्ट्रेटच्या हस्ते मला त्या ठिकाणी देण्यात आलं की त्यांची तुलना मी ना माझ्याशी करू शकत आणि ते न करू शकल्यामुळे त्या यांनी मला तो हा बहुमान दिला आणि आज मला या ठिकाणी प्रगतीपथावर हाणलं या ठिकाणी.
हं. हं.
मी खरोखरच या संस्थेचं आणि या समाजाचं मी आभार मानतो करतो की अशा प्रकारचं या ठिकाणी बहुमान देऊन या ठिकाणी एवढ्या मोठ्या छोट्याशा कार्यकर्त्याला एवढं आपण उचल देऊन एवढ्या मोठ्या प्रगतीपथ आणलं, फार मला समाधान वाटतं होते भाऊ या ठिकाणी.
हं. तर हे होते देवराम भोईर साहेब आणि सॉरी डॉक्टर देवराम भोईर साहेब.
हां,
आणि त्यांनी हे अतिशय म्हणजे खरंच येऊन बघायला हवं. ज्यांना ज्यांना असे काहीतरी भव्य उभारायची इच्छाशक्ती असते त्यांनी या ठिकाणी निश्चितपणे यावं. अनेकांना या वास्तूमधनं प्रेरणा मिळू शकते. आणि एक माणूस त्याची जर का राजकीय इच्छाशक्ती असेल तर काय निर्माण करू शकतो याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे हे कॉलेज आहे, जे Devram Laxman Bhoir कॉलेज आहे आणि अप्रतिम अशा प्रकारचं कॉलेज आहे.
तुम्ही डॉक्टर चुकला त्या ठिकाणी.
डॉक्टर Devram Laxman Bhoir college आहे.
हां,
नाना, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा एकदा तुमचं हे जे काही तुम्ही उभं केलेलं आहे त्यासाठी तुमचे
नाही, असं याच्यावर तुम्हाला एक सांगितलं, तुम्ही मिलिंद भाऊ तुमच्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आज मला माझी पहिल्यांदा या ठिकाणी मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीतून आज पूर्ण ठाणे शहराला आपण हे सर्व दाखवणार, त्यावर तुमचं मनस्वी मी आभार मानतो.
हां हां काय हां धन्यवाद, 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 धन्यवाद.